परत एकदा Vidarbha किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे सहा वाजलेले आहे. आज रेसिपी नाही तर आज सकाळी सहा ते बारापर्यंत माझं जे रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आता इथे सकाळी सहा वाजलेले आहे आणि हे बाहेरचं सगळं मला झाडून काढायचं असतं. हे रोजचं डेलीच माझं काम आहे, कारण हे पुढचा पोर्च सर्व झाडून घेतला की इथे पाणी वगैरे शिंपून घेतलं की एकदम प्रसन्न वाटतं. आणि सकाळच्या वेळेस कसं पूर्ण झाडून पाणी वगैरे शिंपून रांगोळी काढलं की छान वाटतं. आता आपल्याकडे जरी अंगण नसलं तरी पुढचा पोर्च हा आहे, खूप मोठा पोर्च आहे, त्यामुळे हे मला रोज साफ करावा लागतो आणि कसं स्वच्छ पण राहतो इथे. जसं की आमचे शूज वगैरे असतात त्याच्यामुळे मग ते रोजचं मग पाणी शिंपून वगैरे घेतलं की बरं असतं, कारण इकडनंच किचनमध्ये जाणं येणं करावं लागतं, त्यामुळे तो भाग स्वच्छच ठेवावा लागतो मला. आणि त्यानंतर इथे बघू शकता सकाळी सात वाजलेले आहे, छान असा सूर्यप्रकाश निघाला आहे. इकडे बाजूला छान अशी हिरवे हिरवे झाड आहे, कारण आता दोन ते तीन दिवस झाले पाऊस नाही आहे इकडे, पण येईल एक दोन दिवसामध्ये पाऊस. आणि तेव्हा रात्रीचे भांडे होते थोडेफार ते घासायचे आहे, काही भांडे किचनमध्ये आहे ते पण आणायचे आहेत. त्यानंतर इथे मला ही रूम आवरायची आहे, बेडरूम, कारण सकाळी ही रूम आवरून घेतलं झाडून घेतलं की एकदम प्रसन्न वाटतं. आणि सकाळच्या वेळेसच मी हे कामं आटपून घेते, म्हणजे सातपर्यंत सर्व घर वगैरे आवरून घेते. इथे बेड आवरला की ते मला कपाट पण आवरायचं आहे आणि कपाटावर जे गठ्ठा दिसतो आहे तो मी काल ठेवलेला आहे, कारण त्या कपाटामध्ये कपडे होते. आणि झालं असं की दोन दिवस झाले आमच्याकडे एक छोटा उंदीर येत आहे, त्याच्यामुळे मला ते कपडे बांधून ठेवावे लागले, कारण ते उंदराचं पिलू मला बाहेर काढायचं होतं. आता ते बाहेर तर काढलेलं आहे, पण ते असं झालं की कधीही पण येऊ शकतं, त्याच्यामुळे मी ते बांधूनच ठेवलेलं आहे. कारण काय आहे की मागच्या गॅलरीमध्ये जे जिथे मी भांडे घासते तिथे असं सिंक आहे, त्याला अशी जाळी नाही आहे, त्याच्यामुळे तिथून उंदीर येतो. आता ती जाळी मी बोलावलेली आहे, ती लावली की मग ते कपाट वगैरे मला व्यवस्थित आवरून घ्यावं लागेल. त्यानंतर इथे सोफा वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे आणि आता ही रूम क्लीन करते. आता या रूममध्ये जाणं येणं जास्त असते, कारण इकडनंच मला भांडे वगैरे घासावं लागते, त्याच्यामुळे लवकर पुसता येत नाही. त्यानंतर इथे आठ साडेआठला मी बाहेर आली, कैऱ्या घ्यायच्या होत्या मला लोणच्यासाठी, कारण आता कैऱ्या मिळत नाही मार्केटमध्ये. त्या आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून मी सुकत ठेवलेले आहे. आणि नंतर इकडे आता बघू शकता बाहेर सगळं आवरलेलं आहे. दुपारच्या जेवणासाठी भेंडी ठेवलेली आहे सुकत. तर अशा पद्धतीने छान असं हे बाहेरचं मला स्वच्छ ठेवावे लागते. आणि त्यानंतर इथे मला चहा घ्यायचा होता, तर चहा सकाळी मी आता नऊला घेते चहा, कारण काय झालं की थोडं लेटच घेत आहे, कारण आज मार्केटमध्ये गेली, कैऱ्या वगैरे आणलेल्या आहे, त्याच्यामुळे मग ते राहून गेलेलं होतं. आणि इथे मला इडली करायच्या होत्या, तर यावेळेस असं झालं की रवा न आणता हा इडली रवा आणलेला आहे, त्याच्यामुळे मग मला आता याच्या इडल्याच बनवाव्या लागतील, कारण याचा उपमा तर इतका छान होत नाही. आता फर्स्ट टाईम आणलेला आहे, म्हटलं आता परत कशाला करायचं, त्यापेक्षा एक दोनदा इडल्या करून घ्यायच्या. त्यासाठी मग मी हे ते भिजत ठेवलेलं आहे.
त्यानंतर मी किचन ओट्याचं क्लिनिंग कसं करते हे तुमच्याशी शेअर करते. आधी काय व्हायचं की मी जी आपली ही गॅसची शेगडी आहे यावर पण सर्फ टाकायची, त्याच्यामुळे शेगडी खूप खराब झालेली होती. आता काय करते मी, थोडं स्क्रब घेते, त्याला आपली भांडे घासायची साबण किंवा डिशवॉशर असेल ते ते घेते आणि जो ओटा आहे त्याच्यावर सर्फ टाकते थोडं, कारण काय होतं की तेल वगैरे सांडलं की छान सर्फ टाकलं की निघून जातं. आणि आमच्याकडे आता बेसिन नाही आहे, त्याच्यामुळे मग मला बकेटीतच पाणी घेऊन स्वच्छ करावं लागतं आणि दोनदा मी ते पाणी बदलून घेते. तर आधी मी गॅस जी शेगडी आहे ती क्लीन करून घेते थोडी विम साबण घेऊन. त्यानंतर ओट्याला छान असं स्क्रबनी घासून काढते, विशेषतः गॅसच्या मागच्या साईडने जिथे खिडकी आहे तिथे, कारण तिथे तेल वगैरे उडते. तर अशा पद्धतीने स्वच्छ क्लीन करून घेतलं की आपला कसा ओटा पण छान राहतो, चिकट वाटत नाही. आणि काय आहे की हे कडप्पा आहे ठेवलेला आहे एका स्टँडवर, त्याच्यामुळे असं पूर्ण मला रोज क्लीन करावं लागतो. आणि त्यावरचे जे भांडे असतात ते सगळे काढून घेते मी खाली, त्यानंतरच ओटा क्लीन करते. फक्त हे एक स्टँड आहे ते राहू देते, कारण बाकी जर सामान असलं तर मग ते क्लीन करता येत नाही. तसं तर वरचेवर पुसते, पण डीप क्ली क्लीन सकाळी करते एकदा. तर हे पाणी मी एक ते दोनदा बदलवून घेते आणि वरची ही शेगडी आहे छान असे त्याच्या बटन वगैरे स्वच्छ पुसून घेते कापडाने, कारण त्याच्यामध्ये कसं आपण स्वयंपाक वगैरे करतो, बटन चिकट येतात किंवा त्यामध्ये कणिक वगैरे सांडते. तर असं सगळं व्यवस्थित क्लीन करते. मला हा ओटा क्लीन करायलाच कमीत कमी दहा मिनटं लागतात. त्यानंतर ही ही जो हा जो कडप्पा आहे हा पण नंतर पुसून घेते गॅस शेगडी पुसून झाल्यानंतर. आणि काय आहे की याच्यावर थोडं तेल वगैरे रोजचं सांडतंच नाही म्हटलं तरी, आणि त्यामुळे रोज सर्फनी पुसलं की इतकं चिकट होत नाही. तरी इतकं आणि ते ठीक आहे की ते लगेच याला लागून खिडकी आहे त्याच्यामुळे इतकं चिकटपणा जाणवत नाही, पण तरीसुद्धा रोज स्वच्छ ठेवलं की बरं राहतं. आणि आधीची जी माझी शेगडी होती गॅस शेगडी, ते मी सर्फनी साफ करायची, त्यामुळे इतके रॅशेस पडलेले होते त्याच्यावर आणि लवकरच खराब झाली ती शेगडी. तेव्हापासून मग म्हटलं सर्फ वापरायचाच नाही, फक्त ओट्यावरच मी सर्फ वापरते आणि बाकी शेगडी ही विम साबण किंवा लिक्विड असेल तर त्याच्याने पुसून घेते, म्हणजे इतकी खराब होत नाही. आता या शेगडीला चार ते पाच वर्ष झाले, पण ती छान आहे. तर अशा पद्धतीने मी हा किचनचा ओटा क्लीन करून घेते. बघू शकता आता किती छान असा क्लीन केलेला आहे. आणि त्यानंतर याच्यावरचे जे कळ्या असतात त्या मी घासायला टाकून देते, भांड्यासोबत त्या घासून होतात. आणि परत दोन ते तीनदा मी तर हे पुसूनच घेते. आता आमच्या बाजूला भिंतीला काही असं टाईल्स वगैरे नाही, साध्या भिंती आहे, त्याच्यामुळे इतकं काही हे नाही. फक्त ही खिडकी मी महिन्यातून एकदा छान अशी क्लीन करून घेते.
आणि त्यानंतर बघू शकता हे सगळं पुसून झालं की एका सुक्या कपड्याने मी ते शेगडी स्वच्छ पुसून घेते आणि शेवटचा एक हात आपल्या जो कडप्पा आहे त्याच्यावरून घेते. म्हणजे अशा पद्धतीने स्वच्छ करून घेते गॅ गॅस ओटा क्लीन, म्हणजे कसं मुंग्या पण होत नाही आणि छान दिसतो. बघा किती छान दिसतो. त्यानंतर इथे एक तेलाचं भांडं ठेवते आणि तेलाचं भांडं ठेवलं त्याच्याखाली मी एक प्लेट ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून तेल ओट्याला लागणार नाही. आणि त्यानंतर इथे चमच्याचा एक ट्रे आहे, बाकी दुसरं कुठलंही काही ठेवत नाही. तर अशा पद्धतीने माझा किचन ओटा अगदी सुटसुटीत आणि नीटनेटका राहतो, बघू शकता. बाकी दुसरं जास्त सामान ठेवलेलंच नाही एक्स्ट्रा, कारण ओटा काही खूप मोठा नाही माझा. त्यानंतर इथे हे बघू शकता इडल्या केलेल्या आहेत. आणि नंतर दुपारच्या जेवणामध्ये केलेले आहे मी चपात्या करायच्या होत्या, एकीकडे भाजी आणि भात. आता दुपारचे साडे अकरा झालेले आहे, साडे अकरा बारा होत आलेले आहे. तर हा दुपारचा स्वयंपाक. तर अशा पद्धतीने माझं दुपारचं रुटीन असतं, म्हणजे सकाळी सहा ते बारा या दरम्यान. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इकडे चपात्यासाठी भिजवून ठेवलेला आहे, इकडे भात पण झालेला आहे आणि इथे मला करायची होती पाटोळीची भाजी. कणिक मी आधीच मळून ठेवते, म्हणजे मग कणिक छान अशी मऊ होती व चपात्या पण. तर अशा पद्धतीने मी स्वयंपाक करते. परत आता स्वयंपाक झालं की परत एकदा ओट्यावरून हात घ्यावाच लागतो कापडाचा, नाहीतर मग कसं मुंग्या किंवा पाखरं होतात. Bye bye.